शेतकरी बंधूंनो नमस्कार. Bakal Agro Pattern यूट्यूब चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम Bakal Agro Pattern परिवारातर्फे सर्व शेतकरी बांधवांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शेतकरी बंधूंनो, पुढच्या काही दिवसामध्ये गहू पेरणीला सुरुवात होणार आहे. तुम्हाला जर गव्हाची पेरणी करायची असेल आणि गव्हाचं रेकॉर्ड ब्रेक भरघोस उत्पादन तुम्हाला घ्यायचं असेल तर गव्हाच्या योग्य वाणाची पेरणीसाठी निवड करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. शेतकरी बंधूंनो, रब्बी हंगाम 2025मध्ये पेरणीसाठी गव्हाच्या कोणत्या वाणाची निवड करावी? एक तर गव्हाचे बियाणे हे उच्च उत्पादनक्षम असावे, ते अधिक फुटवा करणारे आणि सरासरी उंच वाढणारे असावे, लांब आकर्षक वंबी असणारे, टणक सोनेरी रंगाचे वजनदार दाणे, खाण्यासाठी चविष्ट आणि नरम असले पाहिजे. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनो, उच्च रोगप्रतिकारक्षम, वंबी अवस्थेमध्ये सहसा आडवे न पडणारे आणि कमी पाण्यामध्ये चांगले उत्पादन देणारे असावे. तर आजच्या व्हिडिओमध्ये शेतकरी बंधूंनो आपण काही गव्हाच्या प्रमुख वाणांची माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबत नोटिफिकेशन बेल जो आहे तर तो ऑन करा, म्हणजे आपल्या चॅनलवर शेतीविषयक असेच नवनवीन व्हिडिओज आपण नेहमी देत असतो, त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. शेतकरी बंधूंनो, गव्हाच्या प्रमुख वाणांमध्ये जो पहिला वाण येतो तर तो पहिला वाण आहे GW 496. बऱ्यापैकी आपल्या राज्यामध्ये या वाणाची शेतकरी तिथं पेरणी करत असतात. आता या वाणाचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हा चांगले उत्पादन देणारा वाण आहे. हेक्टरी सरासरी 45 ते 50 क्विंटल आणि एकरी 18 ते 20 क्विंटल पर्यंत या वाणाची उत्पादन देण्याची क्षमता आहे. हा वाण 95 ते 110 दिवसामध्ये काढणीला येतो. पेरणीची वेळ जर आपण बघितली तर नोव्हेंबरमध्ये तुम्ही या वाणाची पेरणी करू शकता. शिवाय सुरुवातीला लवकर किंवा उशिरा पेरणीसाठी सुद्धा हा वाण उपयुक्त आहे. झाडाची सरासरी उंची जर आपण बघितली तर साधारणतः 80 ते 90 सेंटीमीटरपर्यंत या वाणाची जी तर उंची वाढत असते. हे वाण प्रमुख रोग आणि किडींना प्रतिकारक्षम आहे. खाण्यासाठी हा वाण चविष्ट आणि नरम आहे. दाण्याचा रंग हा शेतकरी बंधूंनो सोनेरी अंबर रंगाचा असतो. दाणा जाड, ठळक आणि गोलाकार स्वरूपाचा असतो. अतिशय चांगला वाण आहे शेतकरी बंधूंनो. पाण्याची जर तुमच्याकडं जी सुविधा आहे ती थोडी अल्प असेल तर या वाणाची तुम्ही पेरणीसाठी निवड नक्की तिथं करू शकता. कमी पाण्यामध्ये येणारा हा वाण आहे. त्यानंतर जो दुसरा वाण आहे तर तो आहे अजीत 102. अजीत 102चे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे वाण लवकर येणारे आहे. साधारणतः 100 ते 105 दिवसामध्ये पक्व होतो. झाडाची उंची सरासरी 80 ते 90 सेंटीमीटरपर्यंत वाढते. दाण्याचा रंग हा आकर्षक सोनेरी आणि दाणे मध्यम जाड आकाराचे असते.
50 ते 55 क्विंटल प्रति हेक्टरपर्यंत उत्पादन देण्याची या वाणाची क्षमता आहे. हा वाण खाण्यासाठी मऊ आणि चवदार आहे. शिवाय कमी पाण्यामध्ये चांगले उत्पादन देणारा हा वाण आहे आणि तांबेरा रोगास विशेष करून प्रतिरोध क्षमता असणारा हा वाण आहे. शेतकरी बंधूंनो, या वाणाला मार्केटमध्ये म्हणजे विक्रीला जर तुम्ही नेला तर चांगला बाजारभाव या वाणाला तिथं मिळत असतो. त्यानंतर जो नंबर 3चा वाण आहे तर तो आहे शेतकरी बंधूंनो shriram super 303. या वाणाचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हा मध्यम कालावधीमध्ये येणारा वाण आहे. साधारणपणे 125 ते 130 दिवसामध्ये हा तयार होतो. या वाणाची सरासरी उत्पादन क्षमता ही 25 ते 30 क्विंटल प्रति एकर आहे. अनुकूल परिस्थितीमध्ये काही ठिकाणी 30 क्विंटल प्रति एकरपर्यंत सुद्धा हा वाण उत्पादन देऊ शकतो. या वाणाची जी काही पेरणी आहे तर ती लवकर आणि उशिरा दोन्ही वेळी त्या ठिकाणी केल्या जाऊ शकते. या वाणाचे दाणे आकर्षक, चमकदार आणि जाड असतात. गव्हाच्या पोळ्या नरम आणि स्वादिष्ट असतात. त्यामुळे या वाणाला सुद्धा बाजारामध्ये चांगला भाव हा मिळत असतो. उंची साधारणपणे 88 ते 90 सेंटीमीटरपर्यंत असते. ओंब्या लांब, आकर्षक आणि वजनदार असतात. 1000 दाण्याचं आपण सरासरी वजन जर बघितलं तर 48 ते 52 ग्रॅमपर्यंत हा वाण त्या ठिकाणी 1000 दाण्याचं वजन त्याचं भरतं. हा वाण रोगांप्रती अधिक सहनशील आहे. झाडाची उंची मध्यम असल्यामुळे हा वाण सहसा आडवा पडत नाही. हा पण एक चांगला वाण आहे शेतकरी बंधूंनो. त्यानंतर जो चौथा वाण आहे 4 नंबरचा तर तो आहे श्रीराम सुपर सीडचाच shriram super 111. Shriram super 111 गव्हाचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे या वाणाची उत्पादन क्षमता ही चांगली असून प्रति एकरी 25 ते 28 क्विंटल किंवा त्याहून अधिक उत्पादन देणारा हा वाण आहे. कमी कालावधीमध्ये तयार होणारा वाण आहे शेतकरी बंधूंनो. साधारणपणे 110 ते 125 दिवसामध्ये हा वाण त्या ठिकाणी तयार होतो. गव्हाचे दाणे कठोर, चमकदार आणि जाड असतात. याला बाजारपेठेत चांगला भाव मिळतो. हा गहू खाण्यासाठी अतिशय मऊ आणि चवदार आहे. या वाणामध्ये तपकिरी तांबेरा जो आहे तर या रोगाला हा वाण विशेष करून त्या ठिकाणी सहनशील आहे. हे वाण रब्बी हंगामात लवकर आणि उशिरा पेरणीसाठी योग्य मानले जाते. झाडाची उंची साधारणपणे 100 सेंटीमीटरपर्यंत वाढते. या वाणाला 4 ते 5 सिंचनाची त्या ठिकाणी आवश्यकता असते. म्हणजे जे काही पाणी आहे तर ते 4 ते 5 पाण्याची त्या ठिकाणी याला गरज असते. तसेच ही जात कमी पाण्यातही चांगले उत्पादन देऊ शकते. या वाणामध्ये फुटवे जे आहे तर ते जास्त प्रमाणात निघतात. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, या वाणाचे जे उत्पादन आहे तर ते इतर वाणांपेक्षा तिथं जास्त आपल्याला पाहायला मिळतं. शेतकरी बंधूंनो, त्यानंतर 5 नंबरचा जो वाण आहे तर तो आहे मैकोचा मुकुंद प्लस MWL 6278. या वाणाचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हा वाण पक्व होण्याचा याचा जो कालावधी आहे तर तो 125 ते 130 दिवसाचा आहे. भरपूर फुटवे करणारा हा वाण आहे. जाड आणि लांब ओंबी, चमकदार दाणे, चपाती बनवण्यासाठी हा वाण उत्कृष्ट आहे. उच्च उत्पादन देण्याची या वाणाची क्षमता आहे. सरासरी शेतकरी बंधूंनो एकरी 20 ते 25 क्विंटलपर्यंत हा वाण उत्पादन त्या ठिकाणी देतो. हा वाण चांगला रोग प्रतिकारक आहे. तर शेतकरी बंधूंनो, हे होते गव्हाचे सर्वाधिक उत्पादन देणारे टॉप 5 वाण. यावर्षी तुम्ही गव्हाच्या कोणत्या वाणाची पेरणी करणार आहात मला कमेंट करून नक्की कळवा. तसेच या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये शेतकरी बंधूंनो, तोपर्यंत नमस्कार.